नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, नवनागापूर, गजानन कॉलनी, अहमदनगर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दत्त जयंती निमित्त अखंड नाम जपयज्ञ प्रहार सप्ताह पार पडला. यावेळी हजारो सेवेकऱ्यांनी केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थांच्या 25 लाख जप करून विश्वशांतीसाठी प्रार्थना केली.
shriswamisamarth सेवा केंद्र, नवनागापूर, गजानन कॉलनी, अहमदनगर या ठिकाणी श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञप्रहर सप्ताह पार पडला. यावेळी हजारो सेवेकऱ्यांनी केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थांचा 25 लाख जप करून विश्वशांतीसाठी प्रार्थना केली.
समर्थ shriswamisamarth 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 महाराज की जय.
अभिमान की सेवा करने को दास की पर बाहर ही हो जानकी। छोटे न हो हम बुद्धि से, हो विश्वमय से ईशमय, हो राममय और कृष्णमय, जगदेवमय जगदीश। सर से सदा निज धर्म रत गंभीर हो, अति शुद्ध हो आचार से, तन मन हमारा सर्वदा। अध्यात्म की शक्ति गम रहे, कर मौत भी आ गई, सुख दुख हमसे सम रहे। हे गुरुदेव, हम सबको सद्बुद्धि दे, सत्कर्तव्य करने की प्रवृत्ति दे, सच बोलने का अभ्यास दे, सतस्वरूप का ज्ञान दे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह. ॐ शांती शांती शांतिः. ॐ सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः.
या केंद्रामध्ये मानवाला येणाऱ्या विविध समस्यांवर मार्गदर्शन करण्यात येते. एवढेच नाही तर या ठिकाणी बाल सुसंस्कार केंद्र चालविण्यात येत असून आपल्या मुलांवर योग्य संस्कार घडवण्याचे काम या केंद्राच्या मार्फत केले जाते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेतले जात नाही. फक्त आणि फक्त स्वामींचे कार्य व परमपूज्य माऊलींच्या आदेशाने हे कार्य निस्वार्थ भावनेने करण्यात येत असून अनेक सेवेकऱ्यांना याचा प्रत्यय आल्याने या केंद्रात सेवेकऱ्यांची संख्या वाढत चालली आहे.
होते. त्याच्यानंतर इथं सेवेकऱ्यांना वेगवेगळे अनुभव येत गेले. त्या माध्यमातून सेवेकऱ्यांची संख्या वाढत गेली. नंतर आपल्याला इथं 11 गुंठ्याचे प्लॉट भेटला. सर्व सेवेकऱ्यांनी त्याच्यामध्ये मदत केली आणि एक भव्य केंद्र इथे स्थापन झाले. ह्या नियमामध्ये सर्वप्रथम आपण केंद्रामध्ये आल्यानंतर आपण पाय धुणं, पवित्र होणं हे महत्वाचं आहे. पाय धुल्यानंतर आपण औदुंबराला 11 प्रदक्षिणा, त्यानंतर यज्ञभूमीला 11 प्रदक्षिणा, या मारल्यानंतर आपण जर स्वामीकडे आलं तर 50% दोष आपले नाहीसे होतात.
मोठ्या दादाचा पण UPSCचे 2 प्रिलिम्स फेल झाल्या आणि तिसऱ्यांदा दोघांना दिली तर हा पास झाला आणि तो नापास झाला. तर आम्हाला वाईट वाटलं की दादा पास व्हायला पाहिजे होते, याची मेहनत खूप आहे आणि याचा काय अभ्यास फक्त 7-8 महिन्याचा आणि त्याच्याबद्दल आम्हाला काहीच वाटलं नाही. परंतु नंतर आमच्या दादाला खात्री होती का तो म्हणायचा बाल्या या वर्षी पास होणार आहे, बाल्या या वर्षी पास होणार आहे. आणि त्याच काळामध्ये नेमकं कोरोनाची पहिली लाट आली आणि कोरोनाच्या पहिल्या लाटेमध्ये काय झालं ना, जवळजवळ 80% मुलांनी पुन्हा सोडलं. परंतु आमचा बारक्या बरोबर 13 महिने घरी आला. आम्ही म्हणायचो बाबा जीव वाचला तर परीक्षा काय पुढच्या वर्षी देता येईल, परंतु तू ये. तर तो म्हणायचा नाही, मला देवाने ही संधी दिलेली आहे. बरेचसे मुलं क्लास हे सगळं बंद असल्यामुळं इथून पुन्हा सोडून गेलेले आहेत. बहुतेक ही संधी मला देवानेच तो निर्माण करून दिलेली. बरेचसे मुलं फॉर्म भरणार नाही किंवा जरी भरले तर बरेचसे मुलं या परीक्षेत म्हणजे जातील म्हटलं मी एखाद्या वेळेस पास होऊ शकतो, त्याच्यामुळे तो आलाच नाही आणि तिथेच राहिला. आणि पण नंतर मेन्स पण क्लिअर झाली. मग 2 दिवस तो घरी आला आणि मी असं सहज त्याला म्हटलं, अरे बाबा आता तुझी प्रिलिम झाली, मेन्स झाली, आता थोडंसं राहिलं बाबा, बालू इंटरव्ह्यू जर झाला पास झाला तर बरं होईल म्हणलं सर, तुझी पण तकतक संपल आणि आमचा पण म्हणजे त्रास कमी होईल म्हटलं.
तर तो म्हणला काही नाही मग मी जर मी व्हायचं असेल तर होणारच आहे, तसं काही टेन्शन घ्यायचं नाही आणि आपले कर्म चांगले आहेत म्हणलं आपल्याला देव देणारच आहे. आणि मग म्हटलं चल मग जाऊया आपण निदान केंद्रात तरी जाऊन येऊ. तोपर्यंत मी कुठल्याही देवाला देवाला काही सुद्धा बोललेली नव्हते. मग नंतर आम्ही केंद्रात आलो तर तो म्हणला मग आलो आम्ही केंद्रात, मग स्वामी समोर इच्छा प्रकट केली, माझा बाळू जर पास झाला म्हटलं इंटरव्ह्यू तर त्याचं पूर्णपणे काम होते आणि मी पण मग तुमची महाप्रसादाची पंगत पूर्ण घाली असं मी त्यावेळेस इच्छा प्रकट केली आणि स्वामींनी एवढं मोठं दान आमच्या पदरात टाकलं, त्याबद्दल स्वामींचं धन्यवाद.
गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो आणि मी माझ्या एक आभारासाठी 2 मिनिटं उभं राहिलोय. आजच्या या दत्त जयंती निमित्त, दत्त जयंतीच्या सप्ताहानिमित्त उपस्थित सर्व भाग्यवान सेवेकरी यांचं मी मनापासून मनापर्यंत आणि हृदयापासून हृदयापर्यंत स्वामीमय सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या समोर एक कविता आहे की स्वामी सेवेकरी कसा असावा. 1-2 मिनिटं फक्त शांत ऐकायची. प्रेरित मार्गाचा जो पालन करी, नुसतंच केंद्रात येतो म्हणून होत नसतो सेवेकरी. दुःख पीडित पाहून पीडितांचे तो हळहळला पाहिजे. स्वामी सेवेचा खरा अर्थ त्याला कळला पाहिजे. जो मदतीचा हात गरीबाला देईल, रडणारे मूल कळवरती घेईल. सेवेमध्ये रोज 11 माळी 3 अध्याय स्वामी चरित्राचे वाचेल तोच स्वामी करी स्वामी स्वामी सेवेकरी स्वामींना प्रिय असेल. जनकल्याण योजना व ग्राम अभियानासाठी घातला पाहिजे. असा सेवेकरी प्रत्येक घरी घडला पाहिजे. हा पिटले महाराजांचा दरबार आहे, हा पिटले महाराजांचा दरबार आहे, याचा अभिमान बाळगूया. गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा यांच्या स्वप्नातला सेवेकरी घडूया, यांच्या स्वप्नातला सेवेकरी घडूया.
या सर्व सेवेकऱ्यांना गणेश भाऊ पर्वत यांचे मार्गदर्शन लाभत आहे. योग्य मार्गदर्शन करून ते सेवेकऱ्यांना योग्य तो मार्ग दाखवत असतात. आज त्यांनी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नवनागापूर या ठिकाणी चालणाऱ्या कार्याची माहिती दिली.
तर गेल्या 18-19 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये हा राजमार्ग श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग एखाद्या बाळशेदार हत्तीसारखा काम करतोय. तो हत्ती न थांबणार आहे आणि त्या हत्तीच्या पाठीमागं खूप मोठा रथ आहे. त्या रथाला असे काय मोठमोठाली चाकं आहेत, तर त्या चाकाचा स्पीड एवढा काय मोठा RPM घेऊन काम करू राहिला आहे. तर किती जरी थांबवलं, जसं एखाद्या इंजिनला फ्लायव्हील लावलेलं असतं, फ्लायव्हील माहिती आहे ना सर्वांना, तर तसं फ्लायव्हील जे असतं, इंजिन बंद केलं तरी बराच वेळ ते फ्लायव्हील स्वतः फिरण्याचं काम करतं, मशीनला फिरवण्याचं काम करतं. तर असे मोठमोठाली चाकं त्या रथाला आहेत. तर असा हा राजमार्ग श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग गेल्या 20 वर्षापासून आपल्या परिसरात काम करतोय आणि गेल्या 700 वर्षापासून पूर्ण जगभर काम करतोय. तर असा या कार्यासाठी, इथून पुढच्या कार्यासाठी सर्वांना शुभेच्छा. आपल्या परिसरामध्ये आताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की 2002 पासून आपलं कार्य या ठिकाणी सुरू आहे. कदाचित आम्ही तारखा विसरतो, परंतु आपले जाणकार सेवेकरी, आपल्यावर प्रेम करणारे सेवेकरी कधी अशा तारखा विसरत नाहीत, कारण ते एक मैलाचा दगड पार झालेला आहे. तर अशा या सर्व कार्यासाठी आपण हजारोच्या संख्येने सदैव आपल्यावरती प्रेम करण्यासाठी उपस्थित असता. आपल्या या सेवा कार्यामध्ये वेदप्रणीत दत्तप्रणीत असा मार्ग आहे. कालच आपण याविषयी सविस्तर सांगितलं की अत्री अनुसयाच्या पोटी भगवान दत्त महाराजांनी कालच जन्म घेतला आणि हा अवतार जवळजवळ 250 ते 300 वर्ष गुप्त अवस्थेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपामध्ये चीन, मलाया, सिंगापूर, नेपाळ असे विविध राष्ट्र फिरत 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 नंतर संपूर्ण भारतभर भ्रमंती झाली आणि सर्व ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं आणि कशा पद्धतीने कार्य करता येईल अशी या अवतारामध्ये गुप्तावस्थेत स्वामी महाराजांनी इसवी सन 1100च्या पूर्वी नियोजन केलं. त्यानंतर इसवी सन 1143च्या दरम्यान पिठापूरला आंध्र प्रदेशामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हा आविष्कार धारण केला. 250 ते 300 वर्ष या कार्यामध्ये, या अवतारामध्ये स्वामींनी कार्य केलं. त्यानंतर तो अवतार संपन्न करून अंधश्रद्धा दूर करून नंतर पुन्हा एकदा नरसिंह सरस्वती गाणगापूर, विदर्भामध्ये कारंजा या ठिकाणी गाणगापूरपासून या अवताराने कार्य केलं. स्वामी महाराजांचा दुसरा अवतार. या अवतारामध्ये संन्यास आश्रमाचा प्रचार प्रसार केला. बऱ्याच रजले गांजलेले भाविक सज्जनांना या ठिकाणी उभं केलं. हिंदू धर्म संस्कृतीची पताका उभी राहिली. तदनंतर पुन्हा एकदा समाधी अवस्था घेऊन नंतर अक्कलकोटमधून श्री स्वामी समर्थ सेवा कार्य प्रत्यक्ष परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी काम केलं. फक्त 22च वर्ष स्वामींकडे होते आणि म्हणून खूप स्पीडनी महाराजांनी काम केलं. कुठं प्रचार प्रसार करायचा नाही, कोणाच्या घरी जेवायचं नाही, फोकसला यायचं नाही, जमल ते करायचं, भेटल ते खायचं, जागा भेटेल तिथं झोपायचं. तिथं स्मशान असो, कुठं मंदिर असो, कुठं नाले असो, नद्या असो, वाटेल तिथं झोपायचं. तर असा हा जाज्वल्य असा जो अवतार झाला आणि या अवतारामधून प्रचंड पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांनी कार्य केलं. जो दिसेल त्याला फक्त मुक्त करत गेले, जो दिसेल फक्त त्याला त्याचा उद्धार करत गेले. असा हा जाज्वल्य असा अवतार 22 वर्ष कार्य करून 1878 साली स्वामी महाराजांनी समाधिस्थ झाले. तदनंतर पुन्हा 8 ते 9 वर्षामध्ये पुन्हा एकदा पिठले महाराजांच्या रूपात नाशिकमधून स्वामी महाराजांनी कार्य केलं. मी कालच बोललो की पिठले महाराज अतिशय जाज्वल्य असा श्रीमंत घराण्यातील मुलगा होता, परंतु लहानपणापासूनच मनामध्ये विचारांचं काहीतरी काऊर असायचं की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि म्हणून या अवतारामधून पिठले महाराजांनी घरदार सोडलं आणि प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्याशी चालणं बोलणं चालू ठेवलं. तासा श्रीमंत घराण्यातील मुलगा घरावरती तुळशीपत्र सोडलेलं आणि अशा मुलावरती संस्कार करण्याचं नियोजन झालं. प्रत्यक्ष भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ पिठले महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आणि पिठले महाराज अशा या त्रिमूर्ती एकत्रित आल्या. नरसोबाच्या वाडीला एका गुप्त ठिकाणी हे तीनही एका ठिकाणी अधिष्ठान करून राहायला लागले आणि त्या ठिकाणी पिठले महाराजांना अधिष्ठान दिलं. अधिष्ठान दिल्यानंतर पिठले महाराजांचं नाव बदलवलं गेलं आणि वडिलांच्या ठिकाणी स्वामी महाराजांनी त्यांना नाव दिलं. त्यांचं नाव आहे नारायणदास श्रीपाद श्रीवल्लभ पिठले महाराज. तर अशा पद्धतीने पिठले महाराजांनी नंतर पुन्हा हळूहळू या मार्गाचा प्रचार प्रसार चालू केला. 12 वर्ष हिमालयामध्ये गुप्त ठिकाणी तपश्चर्याचा हट्ट धरला, तपश्चर्या पूर्ण झाली. त्यानंतर त्र्यंबकेश्वरला आले आणि आपला जो मोठा त्र्यंबकच्या पाठीमागे असणारा पर्वताचं नाव सांगा काय? ब्रह्मगिरी पर्वत. तर अशा ब्रह्मगिरी पर्वतावर गुप्त ठिकाणी पुन्हा एकदा 36 वर्ष तपश्चर्या झाली. या तपश्चर्याच्या काळामध्ये सूर्याची उपासना करणं, सूर्याचं तेज आत्मसात करणं, तर अशा पद्धतीची तपश्चर्या जगाच्या वेगळी तपश्चर्या झाली आणि प्रचंड असं तेज निर्माण झालं. आणि म्हणून या सर्व 700 वर्षाच्या असणारा नियोजन जे होतं, तर या पूर्ण नियोजनामधून फक्त एकच गोष्ट साध्य करायची होती आणि ती म्हणजे आपले दिंडोरीचे मोरे दादा. फक्त मोरे दादांनाच घडवायचं होतं, एवढंच या 700 वर्षाच्या अवतार कार्याचं नियोजन होतं. आणि अशा या मोरे दादांना सुसंस्कारित करण्याचं कार्य प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांनी घेतलं, पिठले महाराजांनी घेतलं. पिठले महाराजांनी त्यांचं गुरुपद घेतल्यानंतर त्यांची आईसुद्धा मार्गात आली आणि दोघं गुरुबंधू म्हणून कार्य करायला लागले. नंतर दिंडोरीवरून मोरेदादांनी प्रत्यक्ष पद्धतीने कार्य चालू केलं. आपण आता सध्या ज्या सभा मंडपात बसलोय तर असा हा 40 बाय 40चा सभा मंडप आहे.
जवळजवळ 15-16 लाखाचा पुढचं ते नियोजन आहे. पलीकडच्या एरियामध्ये आता आपण जे पत्र्याचा सेट आहे तो दुसरा सभा मंडप आहे आपला 40 बाय 30चा. आपण पाठीमागे इकडे वायव्य कोपऱ्यात जर बघितलं तर 20 बाय 15चा आपलं मुद्रणाचा स्टॉल आहे. सुसज्ज असे आपल्याकडे महिलांसाठी 2 टॉयलेट, पुरुषांसाठी 2 टॉयलेट, सर्व फ्रेश होण्याचं सुव्यवस्था त्या ठिकाणी आहे. खालच्या परिसरामध्ये आपण जर बघितलं तर जवळजवळ 55 ब्रास पेवर ब्लॉक आपल्या परिसरात बसवलेले आहेत. 55 ब्रास पेवर ब्लॉक बसवले, जवळजवळ 14-15 लाखाच्या पुढचं ते नियोजन आहे. आपण जर सर्वत्र असं बघितलं तर जवळजवळ 11 गुंठेला कव्हर करणारा सुसज्ज असं किल्ल्याच्या तटबंदी आपण बघतोय, संरक्षक भिंत आपण बघतोय. तर सुसज्ज असं येणाऱ्या 2 ते 3 पिढ्यांपर्यंत टिकेल असं हा दरबार कंपाऊंडचं काम आपण बघतोय. 14-15 लाखाचं पुढचं त्याचं बजेट झालेलं आहे आणि हे सर्व कोविडच्या पिरियडमध्ये 3 ते 4 महिन्यात झालेलं आहे. याचं पूर्ण श्रेय आम्ही आमचे अजिंक्य कदम, भैयाजी सप्रे आणि यांच्या सर्व बरोबर काम करणारे आमच्या केंद्रातील बांधकाम कमिटी यांना देतो. एकदा जोरदार टाळी या लोकांसाठी करा. आपल्या केंद्राचं स्वतःचं केंद्राचं लाईटचं कनेक्शन आहे बघा, स्वतःचं लाईटचं कनेक्शन आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, बोरिंगचं कनेक्शन आपण घेतलेलं आहे. आपण लवकरच भूकंप शांती यंत्र आपल्या केंद्रात बसवतोय, पूर्ण नगर जिल्ह्याला संरक्षण देणारं, तर ते भूकंप शांती यंत्र सुद्धा नियोजित आहे. वर्षभरामध्ये 11 उत्सव दिंडोरी प्रणित आपल्या कार्यातून केले जातात. या सर्व 11 उत्सवांमधून जे काही आजारपणा असतील, वैयक्तिक अडीअडचणी असतील, फक्त उपस्थित जरी राहिले तर आपले ते आपोआप पळून जातात. असे 11 उत्सव केंद्रातून केले जातात. वर्षभरामध्ये 2 सप्ताह केंद्रातून केले जातात. एक एप्रिल मेला येणारा स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह आणि दुसरा असणारा म्हणजे दत्त जयंतीचा सप्ताह. तर अशा सप्ताहाच्या निमित्ताने हजारो लोक आपल्या केंद्रात येऊन स्वामींचा आशीर्वाद घेतात. आपल्या दिंडोरी प्रणित कार्यानं कोविडच्या काळामध्ये जवळजवळ 30 ते 40 हजाराचं अन्नदान आपण केलंय. 1.25 लाख ज्या विधीचा फी असते असे 4 ते 5 सिद्ध मंगल पूजा आपण आपल्या सर्वांच्या सहकार्यातून केलेलं आहे. भरपूर लोकांना त्याचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. तर असं सुसज्ज असं कार्य आपण सर्व मिळून एकत्रित येऊन करू शकतोय. तर हा खूप मोठा एक अभिमान आहे आपल्याला.
श्री दत्त जयंती सप्ताह सांगते निमित्त महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. यावेळी त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या भव्य अशा श्री जनकल्याण हॉस्पिटल योजनेसाठी भाविकांनी 1 रुपयापासून ते हजारो रुपयापर्यंतचे दान देऊन आपली सेवा दिली. या सर्व कार्यासाठी नवनागापूर परिसरातील सेवेकरी, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांचे मोठे योगदान लाभत आहे. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.